श्री दुर्गाय नमः. श्री दुर्गा सप्तशती अध्याय अध्याय आठवा, रक्तबीज वध. ऋषी सुरथाला म्हणाले, हे राजा, चंड व मुंड नामक महापराक्रमी दैत्य मारले गेले आणि दैत्यसेनेचा मोठ्या प्रमाणात नाश झाला. तेव्हा दैत्याचा राजा महाप्रतापी शुंभ याचे चित्त संतापाने अस्वस्थ झाले. त्याने दैत्याच्या सर्व सैन्याला युद्धासाठी सुसज्ज होऊन कूच करण्याची आज्ञा दिली. तो म्हणाला, आज उदायुध नामक शहाऐंशी दैत्य सेनापती आणि त्यांच्या समवेत कंपू नामक चौऱ्याऐंशी दैत्य सेनानायक यांनी आपापले सैन्य घेऊन युद्धासाठी प्रस्थान करावे. कोटीवीर्य जातीचे पन्नास दैत्यकुळे व धौम्य जातीची शंभर दैत्यकुळे यांनीही माझ्या आज्ञेनुसार युद्धासाठी कूच करावे. कालक, दौहर्द, मौर्य आणि कालकेय दैत्यांनीही युद्धासाठी सज्ज होऊन माझ्या आज्ञेने त्वरित निघावे. अशा प्रकारे आज्ञा देऊन कठोर शासन देणारा तो दैत्यराज हजारो सैनिकांचे विशाल दै सैन्य घेऊन युद्धाला निघाला. त्याचे भयंकर सैन्य येताना पाहून चंडिकेने युद्ध धनुष्याच्या दोरीचा टणत्कार करून पृथ्वी आणि अंतरिक्ष दणाणून टाकले. त्यासमयी तिचा सिंह भीषण गर्जना करू लागला. त्याला जोड म्हणून अंबिके अंबिकाही मोठमोठ्याने घंटानाद करू लागली. याप्रमाणे धनुष्याचा टणत्कार, सिंहाच्या गर्जना आणि घंटेचा प्रचंड आवाज यांनी सर्व दिशा दुमदुमत असताना कालीने आपले तोंड पसरून अतिशय भयंकर असा निनाद केला. तो ऐकून दैत्याच्या सैन्यांनी देवीला, तिच्या सिंहाला आणि कालीला क्रोध क्रोधावेगाने चहूकडून वेढले. हे राजा, त्याचवेळी देवांच्या शत्रूंचा अर्थात दैत्यांचा नाश करण्यासाठी तसेच देवी आणि सिंह यांच्या रक्षणासाठी ब्रह्मदेव, शंकर, कार्तिकेय, विष्णू व इंद्र यांच्या अत्यंत बलवान आणि पराक्रमी अशा शक्ती त्यांच्याच शरीरातून निघून त्यांनाच अनुरूप अशी रू रूपे धारण करून चंडिकेकडे तिच्या साह्यार्थ गेल्या. ज्या देवाचे असे रूप, जशी वेशभूषा, जशी भूषणे व जसे वाहन आहे तशीच त्याची शक्ती होती. त्या शक्ती असुरांशी युद्ध करण्यासाठी उत्सुक झाल्या होत्या. सर्वप्रथम हंसयुक्त विमानात बसलेली अक्षमाला, सं सूत्र व कमंडलू हातात धारण केलेली ब्रह्मदेवाची शक्ती आली. तिला ब्राह्मणी म्हणतात.
त्यानंतर वृषभावर आरूढ झालेली, हातात श्रेष्ठ त्रिशूळ धारण केलेली, महानागाचे वेटोळे धारण केलेली आणि मस्तकावरील चंद्रकोरीने विभूषित अशी शंकराची शक्ती माहेश्वरी आली. मयुरावर आरूढ झा आरूढ झालेली, हातात शक्ती धारण केलेली कार्तिकेयाची शक्ती कौमारी त्याचेच रूप धारण करून दैत्याशी युद्ध करण्यासाठी आली. हातात शंख, चक्र, गदा, शार्ङ्ग, धनु धनुष्य व खड्ग धारण करणारी विष्णूची शक्ती वैष्णवी गरुडावर बसून आली. अतुलनीय असे यज्ञवराह रूप धारण करणाऱ्या श्रीहरीची शक्ती वाराही वराह देह धारण करून तेथे उपस्थित झाली. नरसिंहाचे शरीर धारण केलेली नृसिंहाची शक्ती नारसिंही आपल्या आयाळीच्या फटकाऱ्यांनी नक्षत्रांचे समुदाय स्थानभ्रष्ट करीत तेथे आली. त्यावेळी गजराज ऐरावतावर आरूढ झालेली, हातात वज वज्र धारण केलेली, सहस्त्र नेत्र असलेली आणि इंद्रासारखीच दिसणारी इंद्रशक्ती ऐंद्री ही सुद्धा तेथे आली. त्या देवशक्तींनी वेष्टित असे शंकर चंडिकेला उद्देशून म्हणाले, हे देवी, आता या असुरांना तू त्वरित मारून टाक, म्हणजे मला आनंद येईल. या समयी देवीच्या श शरीरातून अत्यंत भयंकर आणि अत्यंत उग्र अशी चंडिका शक्ती प्रकट झाली. ती शेकडो कोल्हिणीसारखा भयानक आवाज करू लागली. ती अपराजिता देवी धूम्रवर्णाच्या जटा धारण करणाऱ्या शंकरांना म्हणाली, हे भगवान, आपण माझे दूत म्हणून शुंभ निशुंभाकडे जा. अत्यंत गर्विष्ठ अशा त्या दोघांना व युद्धासाठी आलेल्या अन्य दैत्यांनाही माझा असा संदेश द्या की जर तुम्ही जिवंत राहू इच्छित असाल तर पाताळात निघून जा. इंद्राला त्रैलोक्याचे राज्य पुन्हा मिळाले पाहिजे. देवांना आपापला यज्ञभाग उपभो उपभोगता आला पाहिजे. जर आप तुम्हाला बळाच्या घमेंडीने युद्ध करण्याचीच इच्छा असेल तर पुढे या. माझ्या योगिनी तुमच्या मांसाने तृप्त होवोत. त्यावेळी देवीचे भगवान शंकरांना दूतकार्य करावयास नेमले म्हणून ती लोकांमध्ये शिवदूती या नावाने प्रख्यात झाली. असो. तर शंकराच्या मुखातून देवीचा संदेश ऐकून महादैत्यही अत्यंत क्रोधित झाले. संधाप संतापाने बेभान झालेले ते दैत्य कात्यायनी देवी असलेल्या ठिकाणी चाल करून गेले. तिच्यावर समोरून बाण, शक्ती व वृष्टी यांचा वर्षाव करू लागले. तेव्हा तिचे धनुष्याचा टणत्कार करीत मोठमोठे बाण सोडून त्यांना फेकलेले बाण शूल, शक्ती, परशु आदी सहजतेने तोडून टाकले. तिच्यापुढे काळी त्रिशूळाने शत्रूचे विदारण करीत आणि खट्वांगाने त्याचा चुराडा करीत रणांगणात संचार करू लागली. ब्राह्मणी देवी जेथे जेथे धावली तेथे तेथे आपल्या कमंडलूतील जल शिंपडून असुरांचे सामर्थ्य आणि पराक्रम नष्ट करू लागली. महेश्वरी त्रिशूळाने, वैष्णवी चक्राने तर संतप्त झालेली कौमारी आपल्या शक्तीने दैत्यांचा संहार करू लागली. ऐंद्रीच्या वज्रप्रहाराने विदीर्ण झालेले शेकडो सैन्य व दानव रक्तबंबाळ होऊन धाराशायी झाले. वाराहीच्या मुसंडीने छिन्न छिन्नभिन्न झालेले, तिच्या दाढांनी छाती फाटलेले आणि तिच्या चक्राने विदीर्ण झालेले कित्येक दैत्य रणात मृत्युमुखी पडले. नारसिंह देवींनी नखांनी विदीर्ण केलेल्या महादैत्यांना भक्षण करीत आणि आपल्या भयंकर गर्जनाने दशदिशा व आकाश दणका दणाणून टाकीत रणांगणात संचार करू लागली. शिवदूतीच्या प्रचंड हास्याने अत्यंत भयभीत झालेले कित्येक असुर मूर्छित होऊन भूमीवर पडले. त्यांना तिने तत्काळ खाऊन टाकले. अशा प्रकारे क्रुद्ध झालेल्या मातृगणांनी नानाविध उपायांनी मोठमोठ्या असुरांचे मर्दन केलेले पाहून दैत्य सैनिक प्राणभयाने पळू लागले. ते दृश्य पाहून रक्तबीज नामक महादैत्य युद्धासाठी आला. त्याच्या शरीरातील रक्ताचा थेंब भूमीवर पडताच त्याच्यापासून त्याच्यासारखाच शक्तिशाली असा दुसरा रक्तबीज पृथ्वीवर उत्पन्न होत असे. या वैशिष्ट्यामुळेच त्याला रक्तबीज हे नाव पडले होते. तो दैत्य गदा घेऊन इंद्रशक्ती ऐंद्रीबरोबर युद्ध करू लागला. तेव्हा तिने आपल्या वज्राने त्याच्यावर प्रहार केला. त्या प्रहाराने घायाळ झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून बरेच रक्त वाहू लागले. त्यातून त्याच्यासारखेच रूप असलेले व त्याच्या एवढेच पराक्रमी योद्धे उत्पन्न होऊ लागले. ते पुरुषही भयंकर शस्त्राचा आघात करीत मातृदेवांशी भीषण युद्ध करू लागले. ऐंद्रीच्या वज्रप्रहाराने जेव्हा त्याचे मस्तक पुन्हा घायाळ झाले तेव्हाही रक्त वाहिले.
आणि त्यातून हजारो पुरुष उत्पन्न झाले. त्या युद्धात वैष्णवीने रक्तबीजावर चक्र फेकले तर ऐंद्रीने त्याला गदेने मारले. या समयी वैष्णवीच्या चक्राने घायाळ झालेल्या रक्तबीजाच्या शरीरातून जो रक्तप्रवाह स्राव झाला त्यातून त्याच्यासारखेच हजारो महादैत्य उत्पन्न झाले. त्या भीषण महाप्रसं प्रसंगी कौमारीने शक्तीने, वाराहीने खड्गाने, माहेश्वरीने त्रिशूळाने प्रहार करून त्या महादैत्य रक्तबीजाला घायाळ केले. तेव्हा संतापलेल्या त्या असुरानेही मातृदेवतांवर गदेने वेगवेगळे प्रहार केले. शक्ती व शूल यांच्या प्रहारांनी अनेक ठिकाणी जखमी झालेल्या त्याच्या शरीरातून जो रक्तप्रवाह वाहू लागला त्यातून शेकडो असुर उत्पन्न झाले. त्या त्यांनी सर्व जगच भरून गेले. तेव्हा देवांना मोठे भय वाटू लागले. त्यासमयी देवांना उदास व साशंकित झालेले पाहून चंडिका त्वरेने कालिका कालिकाला म्हणाली, हे चामुंडे, आपले तोंड विस्तीर्ण कर आणि माझ्या शस्त्रघाताने रक्तबीता रक्तबीजाच्या शरीरातून पडणारे रक्तबिंदू व त्यातून उत्पन्न होणारे महादैत्य यांना वेगाने खाऊन टाक. अशा प्रकारे त्या रक्तोत्पन्न महादैत्यांना भक्षण करीत तू या रणांगणात सर्वत्र संचार कर. असं केल्याने ते दैत्य रक्तहीन होऊन नष्ट होईल. त्या भयंकर दैत्यांना तू भक्षण केलेस म्हणजे नवीन दैत्य उत्पन्न होणार नाहीत. बोलणे पूर्ण होताच चंडिकेने रक्तबीजांवर त्रिशूळाने प्रहार केला. काली त्या असुराचे रक्त वरचेवर पिऊ लागली. तेव्हा त्याने चंडिकेवर गदेने प्रहार केले, पण त्या आघाताने तिला जराही वेदना झाली नाही. उलट त्या असुराच्या घायाळ शरीरातूनच बरेचसे रक्त वाहू लागले. ते रक्त पित असताना चामुंडा रक्तोत्पन्न असुरांनाही खात होती. अशा प्रकारे तिने रक्तबीजा बीजाचे रक्त प्राशन केले आणि त्याच्या रक्तापासून त्या आधी उत्पन्न झालेल्या इतर रक्तबीज दैत्यांनाही खाऊन टाकले. त्यानंतर देवीने शूल, वज्र, बाण, तलवारी व ऋष्टी यांनी त्या भयंकर दैत्याला चांगलेच झोडपून काढले. शस्त्रांच्या आघाताने जखमी व रक्तहीन झालेला तो रक्तबीज नामक महादैत्य धारायशी झाला. हे राजा, त्यावेळी देवांना अतिशय आनंद झाला आणि देवांच्या शरीरातून उत्पन्न झालेल्या मातृकांचा समुदाय हर्षाने मदोन्मत्त होऊन नृत्य करू लागला. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील श्री देवी महात्म्य कथेतील रक्तबीजवध नावाचा आठवा अध्याय पूर्ण झाला. सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जगदंबा माता की जय.